नमस्कार, स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आता हनुमान जयंती उत्सव लवकरच येणार आहे. तर हनुमान जयंती म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आपण हनुमान जयंती साजरी करतो. तर यावर्षी दोन हजार पंचवीसची हनुमान जयंती कधी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि हनुमान जयंतीचे आध्यात्मिक महत्त्व हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच पौर्णिमा म्हणजेच सत्यनारायणाची पूजा आपण कोणत्या दिवशी करणार आहोत हेही आपण या व्हिडिओमध्ये जाण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हनुमान जयंती यंदा शनिवारी म्हणजेच बारा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. बारा एप्रिल या रोजी सकाळी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. तर हिंदू पंचांगानुसार हनुमानरायांचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी झाला झाला होता असे म्हटले जाते. म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासूनच सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन तसेच प्रार्थना केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी लवकर उठून स्नान कर करावे, हनुमान मंदिरामध्ये दर्शनासाठी जावे. तर हा हा विधी सामान्यतः सूर्योदयापूर्वी करावा, कारण हनुमानरायांचा जन्म याच तासामध्ये झाल्याचा मानला जातो. पहाटे भक्त हनु हनुमान चालिसाही म्हणतात. तसेच आपणही हनुमान चालिसा म्हणावे आणि गूळ, केळी आणि खायचा पानाचा प्रसाद हनुमानरायांच्या मंदिरामध्ये न्यावे. अनेक जण या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी हनुमंतरायांचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभरही उपवास सुद्धा करतात. तर श्री हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहे आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता यांचे ते प्रतीक आहेत. त्यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते, तसेच नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षणही मिळते आणि भक्तांमध्ये नवी शक्ती संचारते असे मानले जाते.
तर आपण पौर्णिमेच्या दिवशी श्री सत्यनारायण पूजा देखील करावी. तर त्यासाठी आपण एक चौरंग घ्यावा किंवा पाट घ्यावा. चौरंगाभोवती आंब्याचे चार डगळे लावावे. चौरंगावर शुभ्र वस्त्र अंथरून त्यावर मध्यभागी थोडे गहू, पाण्याचा कलश, विड्याची पाने ठेवावीत. कलशामध्ये पाच विड्याची पाने ठेवून छोट्याशा तामणामध्ये बाळ श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी. तसेच कलशासमोर चौरंगावरती विड्याच्या पानावर तीन सुपाऱ्या मांडाव्यात आणि त्यांची यथोशक्ती यथाशक्ती पूजा करावी. तसेच बाळकृष्णाचीही पंचोपचार पूजा करावी आणि शिऱ्याचा प्रसाद दाखवून शिऱ्याचा प्रसाद किंवा नैवेद्य दाखवून श्री सत्यनारायणाची पोथी देखील वाचावी. पोथी देखील पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवून आरती करावी आणि आपण तो नैवेद्य सर्व कुटुंबाने मिळून प्रसाद घ्यावा. तर दर ही सत्यनारायणाची पूजा आपण दर पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते आणि लक्ष्मी घरात आपल्या वास करत असते आणि श्री सत्यनारायणाची सत्यनारायण देवाची कृपासुद्धा आपल्या परिवारावर, आपल्या कुटुंबावर नेहमी राहते. त्यामुळे सत्यनारायणाची पूजा आपण भक्तिभावाने करू शकतो. तसेच आपण एखादा संकल्प करून सुद्धा सत्यनारायणाची पोथी वाचू शकतो, म्हणजेच सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला करू शकतो, संकल्पयुक्त सेवा. तर आपण हनुमान जयंतीच्या दिवशीच म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान चालीसा, रामरक्षा स्तोत्र या इतर सेवांचेही वाचन करू शकतो. तर ज्यांना ज्या प्रकारे सेवा करावयाची आहे त्यांनी त्या प्रकारे सेवा करावी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत तसेच इतर इतरत्र शेअर करावा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओसोबत.